नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक तीनशे अठ्ठ्याण्णव. या व्हिडिओद्वारे मी आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देणार आहे. प्रश्न नेहमीप्रमाणे खूप आले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी सोळा प्रश्नांना उत्तर देणार आहे. उरलेल्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या शुक्रवारी. ज्यांना उत्तरं मिळणार नाही त्यांनी कृपया मला मेल पाठवून पुन्हा एकदा स्मरणपत्र पाठवावे किंवा पूर्वीचीच मेल पुन्हा पाठवावी, म्हणजे त्याची उत्तरं पुढच्या शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये मला देणं सुकर होईल. प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांना एक नम्र विनंती की मी नेहमी सांगतो की मला जर माझी भेट घ्यायची असेल तर मी दर सोमवारी पुणे येथील यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनीमध्ये उपलब्ध असतो आणि त्यासाठी माझी मुलाखतीची वेळ ठरवून घ्यायची असते आणि त्याच्यासाठी मी आपल्याला नंबर पण दिलेला आहे. तिथे एक वर्षा सावरखंडे नावाच्या महासंचालकांच्या स्वीय सहाय्यक आहे, त्यांचा नंबर आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. पुन्हा सांगतो, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. पण मित्रांनो, माझी तक्रार अशी आहे की या माझ्या मुलाखतीची वेळ ठरवून देखील अनेक वेळा ते अभ्यागत अनुपस्थित राहतात. म्हणजे मी तीन लोकांना अपॉइंटमेंट देतो, त्याच्यातलं एक किंवा दोन जर आले नाही तर साहजिकच इतरांना मला दे अपॉइंटमेंट देता आले. बरं, ज्या अभ्यागतांनी अपॉइंटमेंट दिली त्यांना येता येत नसेल तर त्यांनी कृपया वर्षा सावरखंडे यांना कळवलं पाहिजे की आम्हाला येता येणार नाही. तसं काही कळवत नाहीत. त्यामुळे मला खरोखरच मनस्वी वाईट वाटतं की आपण अपॉइंटमेंट देतो लोक येत नाहीत. असो, तर कृपया याची नोंद संबंधित सांगावी. चला, प्रश्नांची उत्तरं देण्यास <clears throat> सुरुवात करू. गेल्या एक प्रश्नाला मी उत्तर देताना एक कनि कालबद्ध पदोन्नतीचा समिती कालबद्ध पदोन्नती संदर्भात एक उत्तर दिलं होतं. त्या प्रकरणात एकोणीसशे नव्याण्णवला एक कर्मचारी कनिष्ठ लिपिक लागला. दोन हजार आठमध्ये त्यांना वरिष्ठ लिपिक म्हणजे पहिलं प्रमोशन मिळालं. दुसरं प्रमोशन दोन हजार तेरा म्हणजे सहाय्यक अधीक्षक मिळालं. आता दोन हजार तेरामध्ये मिळालं असल्यामुळं त्यांची तीस वर्ष जरी एक एकोणतीसला होत असली तरी त्यांना सहाय्यक अधीक्षक या पदावर दहा वर्ष झाल्यानंतर त्यांना कालबद्ध पदोन्नती मिळणं आवश्यक आहे. आणि तर मी हे उत्तर दिलं होतं, पण एका प्रेक्षकांना की जे प्रत्येक व्हिडिओ अत्यंत बारकाईने पाहतात त्यांच्या मनात शंका आली की या कर कर्मचाऱ्यांची तीस वर्ष दोन हजार एकोणतीसमध्ये होत आहेत, म्हणजे त्यांना तिसरी ब कालबद्ध पद द्यायची आहे ती दोन हजार एकोणतीसमध्ये देय आहे. पण तसं नाही, मी जसं उत्तर दिलं होतं त्या उत्तर ते माझं बरोबर आहे, कारण गव्हर्मेंट ऑफ इंडियानी च्या जी अशा तऱ्हेची स्कीम आहे त्याच्या धर्तीवरच महाराष्ट्र राज्य शासनाने स्कीम तयार केलेली आहे. आणि गव्हर्मेंट ऑफ इंडियाच्या स्कीममध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की जनरल प्रिन्सिपलच काय आहे की एखाद्या कर्मचाऱ्याची त्या पदावर दहा वर्ष सेवा झाली की त्याला वरची वेतनश्रेणी जरी पद नसलं तरी कालपदपदोन्नती देणं आवश्यक आहे. त्यामुळे मी जे गेल्या व्हिडिओमध्ये उत्तर दिलं होतं ते बरोबर आहे. पण या प्रश्नकर्त्यांनी मला जे विचारलं आणि खरोखर अत्यंत बारकाईने निवडून हा प्रश्न खरोखरच कोणालाही पडण्यासारखा आहे, पण मी उत्तर दिलेलं बरोबर आहे. पण या प्रश्नकर्त्यांना मी असं सुचवीन की आपण वित्त विभागाला एकदा लिहून क मी म्हणतो ते बरोबर आहे याची खातरजमा करून घ्यावी. चला, प्रश्न क्रमांक दोन. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की वेतनवाढ रोखणे ही शिक्षा द्यायची असेल तर विभागीय चौकशी घेतली पाहिजे, अशी काही जजमेंट आहे. आणि त्यांनी मी सांगितलं होतं की त्यांनी एक जजमेंट माझ्याकडे पाठवलं होतं. तर हे पोलीस कर्मचारी आहेत आणि यांना तीन वेतनवाढी रोखण्याची शिक्षा दिली, पण त्यांनी आपल्या प्रश्नांमध्ये असं म्हटलेलं नाही आहे की तीन वेतनवाढी ही पुढील वेतनवाढीवर परिणाम करणारी आहेत का. म्हणजे यांच्या बाबतीमध्ये पुढील वेतनवाढ तीन वर्षाकरता रोखलेली आहे, पण ती जर पूर्वी पुढील वेतनवाढीवर परिणाम न करणारी असेल किंवा परिणाम करणारी नसेल तर त्या ठिकाणी नियमित विभागीय चौकशीची आवश्यकता नाही. यांनी जे माझ्या जजमेंट पाठवलं त्याच्यावर मी व्हिडिओ पण केला आहे तीनशे सत्त्याण्णव, तो त्या तीनशे सत्त्याण्णव व्हिडिओ त्यांनी पुन्हा एकदा पाहावा. आणि जर त्यांना फक्त पुढील वेतनवाढ तीन वर्षाकरता रोखली असेल तर ती प्राथमिक चौकशी करून देखील ती वेतनवाढ <clears throat> रोखता येईल. किंबहुना मी जर सांगितलं मुंबई पोल हे मुंबई पोल पोलिसातले कर्मचारी आहेत आणि मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम एकोणीसशे छप्पनच्यामध्ये वेतनवाढी रोखणे एवढी शिक्षा नमूद केलेली आहे. ती त्याच्यामध्ये वेतनवाढी रोखणे पु पुढील वेतनवाढीवर परिणाम करणारी असेल तर मात्र विभागीय चौकशी केली पाहिजे अशी स्पष्ट तरतूद महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये आहे. तशी मुंबई पोलीस शिक्षा अपील नियमामध्ये नाही किंवा महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवांकरता जे नियम आहेत त्यांच्याकरता देखील नाहीत. पण ज्या तीनशे सत्त्याण्णवमध्ये ज्या व्हिडिओची मी चर्चा केलेली आहे त्यामध्ये एक सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे आणि त्या जजमेंटच्या आधारे मग जिल्हा परिषदेचा कर्मचारी असो किंवा पोलिसांचा कर्मचारी असतो त्याची जर पुढील वेतनवाढ पुढील वेतनवाढीवर परिणाम करणारी असेल तर मग त्याला नियमित विभागीय चौकशी म्हणजे त्याच्यासाठी दोषारोपपत्र दिलं पाहिजे, साक्षी नोंदवली पाहिजे, अशी करणं आवश्यक आहे. <clears throat> चला, प्रश्न क्रमांक तीन. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की जात प्रमाणपत्र अवैध झाल्यावर कर्मचारी बडतर्फ केला, मग कोर्टाने तो बडतर्फीचा आदेश रद्द केला आणि पुन्हा सेवेत त्यांना घेतलं, तर मग सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतर हा त्यांचा कर्तव्यकाळ म्हणून धरला जाईल का?
तर या संदर्भात मी या प्रश्नकर्त्यांना सांगेन की राज राज्य शासनाने नियम केलेले आहेत. काय नियम आहेत? महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी, स्वीयेतर सेवा आणि निलंबन, बडतर्फी व सेवेत काढून टाकणे यांच्या काळातील प्रदाने नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी. तर ह्या एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम एकाहत्तरमध्ये असं म्हटलेलं आहे की एखाद्या कर्मचाऱ्याची बडतर्फीची सेवा कारवाई न्यायालयाने रद्द ठरवून शासकीय कर्मचाऱ्याला पुन्हा सेवेत घेण्यात आलं असेल तर त्याचे वेतन व भत्ते व कामावरील अनुपस्थितीचा कालावधी नियमित करण्यासंबंधी नियुक्ती अधिकाऱ्यांना आदेश काढावे लागतील. मग त्यामध्ये दिलेला आदेश कसा आहे, तुम्हाला जी शिक्षा म्हणजे बडतर्फीची शिक्षा रद्द केली किंवा जात प्रमाणपत्र रद्द जे केलेलं आहे ते डाऊटवर केलेलं आहे का किंवा काय, मग विभागाने देखील तुमच्याविरुद्ध विभागीय चौकशी पूर्ण करून केली किंवा या वस्तुस्थिती लक्षात घेऊन नियुक्ती अधिकारी जो ज्या तारखेला आपण बडतर्फ झालात आणि ज्याची आपल्याला आपली पुनर्स्थापना आहे या काळातील वेतन व भत्ते कसे द्यावे आणि हा काळ काय ठरवावा या संबंधीचे आदेश नियुक्ती अधिकाऱ्यांना काढावे लागतील. तेव्हा आपण नियुक्ती अधिकाऱ्यांना स्वतंत्र अर्ज देऊन त्यांच्याकडे तशी विनंती करा. चला, प्रश्न क्रमांक चार, सेवा <clears throat> निवृत्ती भरतीच्या वेळी शासनाची चूक झाली असेल तर कर्मचाऱ्यावर योग्य आहे का? शासनातर्फे चूक झाली याचा अर्थ कोणीतरी जबाबदार आहेत, मग अधिकारी असतील आणि किंवा कर्मचारी असतील, मग त्यामध्ये त्यांची जर चूक असेल तर त्यांच्याविरुद्ध निश्चित कारवाई के केली तर ते अयोग्य नाही. तेव्हा प्रकरणातील नेमकी वस्तुस्थिती आहे ते पहा, जरूर असेल तर मला पुन्हा ती वस्तुस्थिती कळवा, म्हणजे मी अधिक मार्गदर्शन करू शकीन. <clears throat> या प्रश्नाचा प्रश्नकर्ता पाच प्रश्न क्रमांक पाच, निलंबनाहून तीन महिने होऊन गेले, अजूनही चौकशी पूर्ण झाली, निर्वाह भत्ता किती मिळेल? अनेक वेळा मी सांगितलं, जर कर्मचाऱ्याविरुद्धची निलंबनाच्या विरुद्ध तीन महिन्याच्या आत त्याच्या विरुद्धची चौकशी पूर्ण झाली आणि तो कर्मचारी निलंबनाखालीच झाला तर त्याला पहिल्यांदा जो पन्नास टक्के निवृत्ती वेतन भत्ता मिळतो, म्हणजे तो जो रजेवर असताना रजा वेतनाच्या पन्नास टक्के निर्वाह भत्ता मिळतो. पण तीन महिन्यानंतर तो जर कर्मचारी त्या विभागीय चौकशीच्या विलंबासाठी जबाबदार नसेल तर त्याच्यात पंचवीस टक्के वाढ करता येते, म्हणजेच पन्नास टक्केच्या ऐवजी पंच्याहत्तर टक्केपर्यंत निर्वाह भत्ता दिला जाऊ शकतो. अर्थात पंचवीस टक्के निर्वाह भत्ता कमी करण्याची देखील तरतूद आहे. पण आपण जर आपल्या विरुद्धच्या विभागीय चौकशीला जबाबदार नसाल तर आपल्याला निर्वाह भत्त्यामध्ये वाढ करावी यासंबंधी आपण आपल्या नियुक्ती अधिकाऱ्यांना तशी विनंती करा. शासनाचे तसे आदेश आहेत की नियम देखील आहेत. चला, प्रश्न क्रमांक सहा, यांचं म्हणणं आहे, परिवीक्षाधीन कालावधी जर कार्यरत असेल तर कर्मचाऱ्यास स्थायी विमा प्रमाणपत्र देता येते का? निश्चित देता येतं. जर परिवीक्षाधीन काल जर कालावधी जर लागू होत नसेल, म्हणजे सर्व ठिकाणी काही परिवीक्षाधीन कालावधी नसतो, तर त्या ठिकाणी आपल्याला स्थायी प्रमाणपत्र देता येते. आता याकरता आपल्याला मी दोन तीन शासन निर्णयाच्या तारखा देतो. ते Maharashtra G O V dot in या वेबसाईटवर जाऊन आपण शासन निर्णय काढून घ्या. हे तिन्ही निर्णय सामान्य प्रशासन विभागाचे आहेत. त्यातला पहिला निर्णय अकरा सप्टेंबर दोन हजार चौदा, अकरा सप्टेंबर दोन हजार चौदा, दुसरा आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा, दुसरा आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा आणि तिसरा आहे शेवटचा एकोणीस सप्टेंबर दोन हजार सतरा. हे शासन निर्णय आपण डाउनलोड करून घ्या, आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. पण मगाशी मी सांगितलं ते आपण परिवीक्षाधीन कालावधी जर कार्यरत नसेल तर स्थायी प्रमाणपत्र देता येतं, पण या दोन हजार सतराच्या शासन निर्णयामध्ये ज्या अटींची पूर्तता होणं आवश्यक आहे. चला प्रश्न क्रमांक सात, नियमित पदोन्नती समितीने निवड केल्यानंतर विभागीय चौकशीचे ज्ञापन दिले, त्यामुळे दोन वर्षापासून चौकशी पदोन्नती नाही. यासंबंधी निश्चित ज्या दिवशी आपली पदोन्नतीची निवड झाली त्या दिवशी जर आपल्याकडे जर विभागीय चौकशी प्रलंबित नसेल तर मग आपल्याला त्या तारखेपासून पदोन्नती मिळणं आवश्यक आहे. याच्यासंबंधी सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वाचे निर्णय देखील आहेत. पण मला आपल्या प्रश्नाच्या संदर्भात आपण जर अधिक वस्तुस्थिती कळवली, मी तुम्हाला निश्चित मार्गदर्शन करीन. आपल्या प्रश्नावरून तरी असं मला वाटतं आहे की आपल्यावर थोडा अन्याय झालेला आहे. तेव्हा सर्व प्रकरणातील डिटेल्स माझ्याकडे पाठवा. पुढचा प्रश्न क्रमांक आठ, आंतरजिल्हा बदलीने स्वतः जिल्ह्यातून रुजू झाल्याचे दिनांकापासून सेवा ज्येष्ठता ठरवल्यानंतर पदोन्नतीकरता तीन वर्षाची सेवा आवश्यक नाही, कारण तुमची सेवा झालेली आहे. आता सेवा जरी झाली असेल, फक्त सेवा ज्येष्ठतेमध्ये तुम्हाला कमी दाखवलेलं आहे, कारण आपल्या विनंतीवरून आपण जिल्ह्याबद्दल बदल गेलेली आहे. त्यामुळे पूर्वीची सेवा तीन वर्ष झाली आहे, त्यामुळे आणखी नियाळीकरता स्वतंत्र तीन वर्ष म्हणजे प तिथे बदली झाल्यानंतर तीन वर्ष सेवेची आवश्यकता नाही. प्रश्न क्रमांक नऊ, यांचं म्हणणं आहे की तहसीलदारांनी रोजनामणी सुनावच्या तारखेस खाडाखोड केली, हा फौजदारी गुन्हा आहे, त्याला न्यायिक संरक्षण मिळेल का? न्यायिक संरक्षण मिळणार नाही. आम्ही न्यायिक संरक्षणाच्या विषयी जो व्हिडिओ केला त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की एखादा तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी तो जेव्हा आपला न्याय निर्णय देताना एखाद्या नियमांचं चुकीचं इंटरप्रिटेशन केलं झालं, म्हणजे बोनोफाईड इंटरप्रिटेशन त्यांनी त्याच्या म्हणण्याप्रमाणे केलं, तर त्याच्याविरुद्ध कुठली फौजदारी वगैरे कारवाई होत नाही. पण त्याच न्यायिक संरक्षण कायद्यामध्ये स्पष्ट म्हटलं आहे, असं जशी तरतूद असली तरी एखाद्या जज विरुद्ध म्हणजे तहसीलदार असेल, डेप्टी कलेक्टर असेल, सिव्हिल जज असेल, यांनी कुठलाही पूर्वग्रह दूषिने किंवा ती एखादी जर गैरवर्तणूक केली तर त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी केली जाऊ शकते. तेव्हा आपण जे म्हटलं त्या ठिकाणी जर त्यांनी खाडाखोड केली असेल आणि त्याच्या कुठल्या तरी कोणाचा तरीच्या पूर्वग्रहदृष्टीने कुठला एखादा वाईट हेतूने जर केली असेल तर त्याच्याविरुद्ध निश्चितच का विभागीय चौकशी होऊ शकते, त्याला न्यायिक संरक्षण मिळणार नाही. पुढच्या प्रश्नाकडे या. ह्या प्रश्न क्रमांक या जलसंपदा विभागात या लिपिक व टंकलेखक आहेत सोळा दोन दोन हजार नऊला लागल्या. आता पूर्वीच्या सहाव्या वेतन वेळाच्या काळ म्हणजे सहाव्या वेतन वेळाचा काळ म्हणजे दोन हजार पंधरापर्यंतचा जो काळ आपण म्हटला होता, म्हणजे एक एक दोन हजार सहा ते दोन हजार प एकतीस बारा पंधरा या काळामध्ये त्यावेळच्या वेतनवाढी अशा संदर्भात होती की वेतनवाढीची एकच तारीख ठरवली होती, एक जुलै दोन हजार कुठल्या वर्षाची एक जुलै. त्यामुळे आपण दो सोळा फेब्रुवारी दोन हजार नऊला लागलात आणि त्यामुळे साहजिकच आपल्याला एक सात दोन हजार नऊची वेतनवाढ दिली नाही आणि पुढच्या वर्षी साहजिकच जुलै येतो त्यावेळी आपल्याला वाढ दिली आहे. आता ही गोष्ट खरी आहे की आपल्याला अठरा महिने झाले तरी वेतनवाढ दिलेली नाही. पण मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे जेव्हा काही नियम केले जातात त्या नियमाचा फटका कर्मचाऱ्यांना बसू शकतो. आपल्यासारखे अनेक असे कर्मचारी असतील, पण त्यावेळेसच्या नियमाप्रमाणे आपल्याला जी वेतनवाढ एक सात दोन हजार दहाला दिलेली आहे ती निश्चितच बरोबर आहे. आता याच्या विरुद्ध आपल्याला कार न्यायालयात जाता येईल का? आपल्याला न्यायालयात जाता येईल, मॅटमध्ये देखील जाता येईल, कारण याच्यावर असा कुठला न्याय निर्णय माझ्या प्रश्नपतीस आलेला नाही. पण याकरता एकंदर आपला खर्च किती होईल आणि आपल्याला अर्ज मंजूर केल्यानंतर लाभ किती मिळेल याचा विचार करा, तरच मॅटमध्ये जाण्याचा विचार करा. अन्यथा या नियमाच्यामुळे नियमाच्या अंमलबजावणी अनेक कर्मचाऱ्यांवर तुमच्यासारख्यांवर थोडा अन्याय झालेला आहे हे नाकारता येणार नाही. चला पुढच्या प्रश्नावर, प्रश्न क्रमांक अकरा. आता यांचं म्हणणं आहे की एखाद्या कर्मचाऱ्यास ठपका देण्याची शिक्षा झाल्यास त्याला निवड सूचीत पाच टप्प्याने खाली आणण्यात येते. आता हे मी मागच्या वेळी सांगितलं, एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध जेव्हा विभागीय चौकशी किंवा न्यायिक कारवाई प्रलंबित असते आणि त्यावेळी जेव्हा पदोन्नती समितीची बैठक होते तेव्हा त्याच्या गोपनीय अहवालचे जे निष्कर्ष असतात ते निष्कर्ष एका सीलबंद लखोट्यात ठेवले जातात. आताच मी आपल्याला म्हटलं की जो सीलबंद लखोट्यामध्ये ठेवलेला आहे आणि त्यानंतर जेव्हा पदोन्नती समितीची बैठक होत असेल तेव्हा जो त्याच्याविरुद्धची जी विभागीय चौकशी संप पूर्ण होऊन त्याला जर ठपका ठेवण्याची शिक्षा झाली असेल तर ज्या वेळा विभागीय पदोन्नती समितीच्या बैठकीसमोर जी निवड सूची आहे त्याच्यामध्ये पाच नंबर त्याला खाली आणायचे आहेत. पण आता ह्या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की ही पाच किती वर्ष चालेल, म्हणजे पुढच्या वर्षीसुद्धा निवड सूचीमध्ये पाच नंबर खाली आणायचे का? तर मी आपल्याला सांगेन की यामध्ये ज्या एखाद्या पदोन्नती समितीला गोपनीय अहवालाच्या निष्कर्षाच्या आधारे तो पदोन्नतीचा पात्र आहे किंवा नाही हे ठरवलं तरी त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी प्रलंबित असते आणि म्हणून विभागीय चौकशीमध्ये ठपका ठेवण्याची शिक्षा झाल्यामुळं ती कारण ती पदोन्नती समितीला काही कल्पना नव्हती आणि म्हणून त्यांच्या निवड सूचीमध्ये पाच बिंदू खाली आणावं लागतं. पण पुढे एखाद्या कर्मचाऱ्याबद्दल ठपका ठेवण्याची शिक्षा झाल्यानंतर तेव्हा त्याचे जे गोपनीय अहवाल असतात त्या गोपनीय अहवालाच्या आधारे पदोन्नतीला शिफारस करायची असते. त्याच्यामध्ये पूर्वीची जी ठपका ठेवण्याची शिक्षा वगैरे झाली असेल त्याचा याला काही बाद येत नाही. परंतु मी हा प्रश्न आपण काढलेला उपस्थित फार महत्त्वाचा आहे, तेव्हा मी या संदर्भात आपल्याला म्हणेन की या संदर्भामध्ये आपण सामान्य प्रशासन विभाग यांना एक संदर्भ पाठवा आणि त्यांच्याकडून देखील एक क्लॅरिफिकेशन घ्या, स्पष्टीकरण घ्या, जेणेकरून ते सर्वांनाच उपयोगी होऊ शकेल. चला, प्रश्न क्रमांक बारा. यांचं म्हणणं आहे की हे आरोग्य विभागात ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी यांना अनुकंपा तत्वावर आरोग्य सेवा पदावर कार्यरत आहेत. आता यांना बांधकाम पर्यवेक्षक म्हणून काम करायचं आणि त्यांनी बांधकाम पर्यवेक्षकाची त्यांची परीक्षा पण झालेली होती, पण तेव्हा निकाल लागलेले नव्हते. आता यांचं म्हणणं आहे आरोग्य सेवकाचे ट्रेनिंग पण झालेलं नाही आणि मग आता मी बांधकाम पर्यवेक्षक म्हणून जावं का मग काय, ते काही फरक आहे का? तर मी पहिल्यांदा सांगेन की आपल्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळालेली आहे, ही एक चांगली गोष्ट आहे. आता आपल्याला जर पर्यवेक्षक म्हणून जायचं असेल, बांधकाम पर्यवेक्षक, तिथे जर आपण परीक्षा दिली असेल आणि तिथे जर आपली निवड झाली असेल आणि त्या बांधकाम पर्यवेक्षकाची वेतन श्रेणी आरोग्यसेवकापेक्षा जास्ती असेल आणि इतर काही लाभ असतील तरच आपण बांधकाम पर्यवेक्षक म्हणून जा, अन्यथा आपण जी अनुकंपा तत्वावरील आरोग्य सेवा नेमणूक झाली आहे तिथून राजीनामा वगैरे देऊ नका. इथे काही दिवसांनी निश्चितच आपल्याला ट्रेनिंग वगैरे मिळेल आणि पुढे देखील पदोन्नतीचे जे नियमाप्रमाणे संधी आहेत ते आपल्याला उपलब्ध होऊ शकतील. प्रश्न क्रमांक तेरा. यांचं म्हणणं आहे की एका भरतीची प्र प्रक्रियेसंबंधात आठ कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध विभागीय चौकशी झाली. आता प्रत्येकाच्या आठींविरुद्ध दोषारोपपत्र वेगळे होते. पाच कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये दोषारोप सिद्ध झाले नाहीत, तिघांविरुद्ध दोषारोप सिद्ध झालेले आहेत. आता सर्वांना त्यांनी चौकशी अहवाल दिलेले आहेत, पुढील काय कार्यवाही करावी? या प्रश्नकर्त्यांना मी एवढं सांगेन की पहिल्यांदा आपले हे जे कर्मचारी आहेत ज्यांच्या विरुद्ध आपण विभागीय चौकशी केली असं म्हणता, ते शासकीय कर्मचारी आहेत का? म्हणजे त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी लागू आहेत का, का इतर कुठले नियम आहेत? कारण आपण आपल्या प्रश्नामध्ये म्हटलं आहे नियम सतरा चारनुसार चौकशी अहवाल दिलेले आहेत. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये कुठेही चौकशी अहवाल देण्यासंबंधीचा नियम सतरा चारमध्ये नाही. तेव्हा आपण कुठला सतरा चार आहे हे मला सांगा आणि मग मी तुम्हाला या संदर्भामध्ये काय कारवाई करावी यासंबंधी मार्गदर्शक सूचना करेन. पण अन्यथा कुठले जे नियम असतील त्या नियमा एकदा चौकशी अहवाल दिल्यानंतर आपण शिक्षेचा आदेश काढू शकता. पण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मला अधिक माहिती द्या, म्हणजे मी अधिक खुलासेवार आणि स्पष्ट उत्तर देऊ शकेन. चला प्रश्न प्रश्न करून या. सेवानिवृत्तीनंतर यांना उशिरा निवृत्ती वेतन मिळालं, विलंबनाचा रकमेवर व्याज तसेच थकबाकीची वसूल केलेली रक्कम मला मिळावी म्हणून अर्ज कोणाकडे करावा, लोकायुक्त किंवा मॅट? या मी आपल्याला एवढं सांगेन की आपण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे गेलात तर निश्चितच व्याजाबाच्या बाबतीमध्ये व्याज आपल्याला निश्चित मिळेल. अर्थात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे जायचं म्हणजे आपल्याला खर्च खूप येतो. लोकायुक्तांकडे मात्र तसा खर्च तेवढा कमी येतो. त्या म्हणजे लोकायुक्ताकडे काय नुसता अर्ज करतात, तिथे काही द्यावं लागत नाही, आपल्याला तिथे बोलावलं जातं आणि संबंधित अधिकाऱ्यांना देखील बोलावलं जातं. आणि त्यामुळे आप याचाच विचार करून आपण लोकायुक्तांकडे जावं का महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे जावं. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे गेला तर वेळ लागेल, पैसा देखील खर्च होईल. तेव्हा या संदर्भात आपणच योग्य तो. पण याबद्दल एकदाच आपण म्हटलं आहे की पै वसूल केलेली रक्कम परत करावी. आता या संदर्भात माझं असं म्हणणं आहे की बरोबर आहे, आपल्याकडून बंधपत्र न घेता देखील पण वसूल केली आहे रक्कम. आता पण तुम्हाला हे एक्सेस पेमेंट झालं आहे, म्हणजे नियमानुसार तुम्हाला देय असलेल्या रकमापेक्षा देखील जास्त रक्कम दिली गेलेली. आता जी जास्त रक्कम दिली आहे ही शासनाच्या नियमाप्रमाणे करो तुमच्याकडून बंधपत्र घेतल्या नसल्यामुळे वसूल करणं योग्य नाही. पण आता ती रक्कम वसूल केलेली आहे आणि ती रक्कम तुम्हाला देय नसता दिलेली आहे. आणि त्यामुळे मग माझं असं स्पष्ट मत आहे, महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण या रकमेच्या बाबतीमध्ये परत करावी असा आदेश देणार नाही, परंतु निश्चितच आपल्याला देय जे व्याज आहे ते निश्चित मिळेल. तेव्हा आपण योग्य तो निर्णय करा. पुन्हा काही शंका असेल तर जरूर विचारा. प्रश्न क्रमांक पंधरा, या म्हण या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की लोकायुक्तांकडे एखादा शेतकरी जर असेल आणि शेतकऱ्याला नियमाप्रमाणे काही सबसिडी अनुदान मिळायचं असेल, ते मिळालं नसेल, तिथे काही काही कर्मचाऱ्याचा भ्रष्टाचार असेल किंवा शासनाच्या काही दिरंगाईमुळे झालं नसेल तर लोकायुक्तांकडे अर्ज करता येतो का? तर निश्चितच त्या शेतकऱ्याला देखील लोकायुक्तांकडे अर्ज करता येतो. चला, <clears throat> आजचा शेवटचा आणि प्रश्न सोळावा प्रश्न घेतो. यांचं म्हण या वीणा इंगळे नावाच्या प्रश्नकर्त्या आहेत, त्यांचं म्हणणं आहे वडिलांनी जी पेन्शन आईला मिळत होती, आई हयात नाही तर तिची पेन्शन अवाहित अविवाहित मुलीला मिळू शकेल का? अविवाहित मुलीला निश्चितच निवृत्तीवेतन मिळेल. नुकतीच फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये शासनाने महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सुधारणा केलेली आहे. पूर्वी एखाद्या अविवाहित मुलीला फक्त चोवीस वर्षापर्यंत तिला पेन्शन असेल तर पेन्शन मिळत होतं, त्यानंतर मिळत नव्हतं. पण आता ही नवीन सुधारणा करण्यात असल्यामुळे अ- अविवाहित जी मुलगी असेल तिला निवृत्ती वेतन मिळेल, कुटुंब निवृत्ती वेतन. तर त्यासाठी आपल्या आईला जे निवृत्ती वेतन मिळतं तिथे जो पेन्शन पेमेंट ऑर्डर आहे त्याच्यासह ज्यांच्याकडून पेन्शन आपल्याला मिळत होतं त्या नियुक्ती अधिकाऱ्यांकडे अर्ज करा, आपल्याला निश्चित पेन्शन मिळू शकेल. अधिक काही अडचण आली तर मला विचारा. मित्रांनो, खूप वेळ झाला, आज सोळा प्रश्नांची उत्तर दिली. आता मी येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. म्हणजे या चॅनलवरून जे नि व्हिडिओ प्रसारित केले जातात आणि त्यात कर्मचाऱ्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी उपयुक्त जी माहिती असेल त्याचा त्यांना लाभ देखील मिळू शकेल. चला, पुन्हा येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढील आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.